बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा दुहाला पोटी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की
मोरया जय.
तर मित्रांनो, पूजेची तयारी करतायत तिकडे पप्पा, फुलं काढतायत, जास्वंदीची फुलं काढतायत. आणि हे हिरवंगार बघा कसं, अजून भात आला नाही. हा, हे बघा कशी लाल लाल फुलं आहेत जास्वंदीची.
भाद्रपदमासे शुक्ल कृष्ण पक्षे सतु शुभनाम योगे शुभकरणे एवं गुणविशेषण विषायं शुभपुण्यदौ काश्यप म्हणाय गोत्रे उत्पन्नानो मम तुमचं नाव घ्या दीपक नामा शर्मा अहम मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सर्वेषां सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य विजय आरोग्य समस्त मंगल अवाप्ती इच्छित मनोरथ कामना सिद्ध्यर्थम प्रतिवार्षिक विहितं श्री पार्थिव सिद्धिविनायक महागणपती पूजनंच करिष्ये.
काश्यम गोत्रे उत्पन्न मम दीपक दीपक नामा शर्मा अहम मम आत्मना सकल शास्त्र पुराण फल प्राप्त्यर्थम अस्माकं सर्वेषां सहकुटुंब सहपरिवार क्षेम स्थैर्य विजय आरोग्य समस्त मंगल आवाप्ती इच्छित मनोरथ कामना सिद्ध्यर्थम प्रतिवार्षिक विहितं पार्थिव सिद्धिविनायक महागणपती पूजन.
एक पै तामनात पाणी सोड थोडा. तत्रा दोन विष्णू वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समोर एक तुळशीपत्र घ्या आणि एक सगळ्या साहित्यावर आणि तुमच्या अंगावरती शिंपडायचा पाणी.
हम्म. ओके Okay okay.
अपवित्र अपवित्र वा सर्वावस्थांगतो यस्मै सभाया भ्यंतरी पूजा द्रव्याणि संप्रोक्ष आत्मानंद प्रोक्षयेत. आणि तुळशीपत्र तामनात ठेवा.
हम्म.
आणि तसं आता कलशाची आणि घंटेची पूजा करा.
हो.
गंध आणि फूल घाला. गंध कलशात गंध लाया, फूल घाला.
हम्म.
तशीच समयक एक फूल घाला कलशाक.
हा, कुठे बोलला पहिले?
ऐसा तांब्याक तांब्याक या हय तो हळ्या ना हा तेका तेका एक फूल घाला.
कर.
तशीच घंटा वाजवायची आणि घंटेक फूल घालायचं.
हम्म.
आगमार्थं दुरेवानां गमनार्थं दुराक्षतां पूर्वे घंटारोहं देवतावादनं घंटिकाय नमः. दीपनाथाय नमो नमः. घंटिकाय नमो नमः. घंटिकाय नमः. झाला. त्याच्यानंतर हा बस काय करा आता गणपती पूजन करा. आता तो नारळ असा ना गणपती पूजन, त्याच्यावर दोन वेळा अक्षता घाला.
याच्यावर ना.
ऐका ना नारळावर नैवेद्यनार्थे अक्षतां समर्पयामि. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. महागणाधिपतये नमः. एक पळी पाणी घाला. स्नानं समर्पयामि. पादयोपाद्यं समर्पयामि. हस्त गंध लाया. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हळद पिंजर लाया. हरिद्रा स्वर्णवर्णावा सर्व सौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्य देवी त्वं प्रदेवतां हरिद्रा सौभाग्यदायिनी समर्पयामि. दोन दुर्वा घाला. त्वं दूर्वे संपन्ने शतमूले शतांकुरे शतं नाशय पापानि दीर्घायुष्यं मे दूर्वांकुराणि समर्पयामि. त्याच्यानंतर गौरी महा एक वस्त्र घाला. वस्त्र लाल वस्त्र ठेवायचे नारळावर.
हा.
लाल वस्त्र वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासवस्त्रयुग्मं समर्पयामि.
एक लाल फूल घाला. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवा. साखर ठेवा ती इकडे आवा, थंयसर ठेवा.
कापूर दिगे.
इथे ठेव.
हो ठेवा, ठेवा. उजव्या हातावर पाणी घ्या आणि उजव्या हात असा फिरवा बघा, असा फिरवा उजव्या हात.
हं.
शर्करोपहार नैवेद्यम समर्पयामि. एक पळी सामानात पाणी सोडा. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वदनार्थे चंदनं समर्पयामि. आता गौरी महादेवाची पूजा करा.
हं.
महादेवाक गंध लावा आणि पांढरा फूल घाला आणि पांढरा वस्त्र घाला.
हो.
महादेवाक गंध, अक्षता आणि फूल. एक वस्त्र घाला पांढरा,
हं, पांढरं.
पांढरा वस्त्र एक घाला. त्याच्यानंतर गौरी हळद पिंजर घाला.
सफेद ना?
हा, सफेद फुल घाला. आणि बेलाचा पान असला तर एक ठेवा, असंच उपडा ठेवायचा.
असं.
एक पुरी.
हां, असं.
हो असा बरोबर उलटा ऐकता ठेवा त्याच्यावर.
हम्म. हां. काय ते खालच्या काय घाला.
बिल्वपत्राणि च समर्पयामि. त्याच्यानंतर गौरी हळद पिंजर आणि अक्षता घाला. गौरीची पूजा करून घ्या. हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. नमो देवे महादेवे शिवाय सर्व नमः. नमः प्रकृते वज्राय प्रणदास्मदाम. त्याच्यानंतर वस्त्र घाला लाल गौरी.
लाल ना?
हो लाल वस्त्र नुसता टॅग घालला टॅग.
हं.
आणि एक फूल घाला. कसलाय घाला त्याचा, लाल घाला नाही तर पिव-, पिवळा. उमा महेश्वर देवताभ्यो नमो नमः. झाला. त्याच्यानंतर गणपतीच्या पायावर अक्षता घाला दोन वेळा.
हं.
नैवेद्यानार्थे अक्षतां समर्पयामि. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. एक पळी पाणी घाला. स्नानं समर्पयामि. पादयोपाद्यं समर्पयामि. हस्तयोर्घं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. अनया प्रिया सकलनामाप्रीतां मंगलमूर्ती मोरया. त्याच्यानंतर आता दु-, डाव्या हातात दुधाचा भांडा घ्या, डाव्या हातात, आणि दोन दुर्वा हातात घ्या उजव्या हातात, आणि अभिषेक करायचो, शिंपडायचा, फक्त पाणी शिंपडतात तसं शिंपडायचं.
होय हो. हां.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्ताव्यास स्मरें. पायावर शिंपडा, पायावर.
हं.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्ताव्यास स्मरें आयुष्कामार्थे प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयं द्वितीयं गंगाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठमं गणमेव च सप्तमं राजेन्द्रं धूम्रवर्णं राष्ट्रं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणं तु द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि अपरिन्दरान्य विघ्नभयं सर्वसिद्धिकरं प्रभो विद्यार्थी विद्यार्थी भूतार्थी मोक्षार्थी लभते जपेदकं संवत्सरेण सिद्धिं च लभते नाथं षष्ठभ्यो ब्राह्मणेभ्यो ज्योतिर्विद्वाय समर्पयत सिद्ध्या वै सर्वा गणेश सप्रसादा. इति श्रीनारदपुराणे संकटनिधनं महागणपती स्तोत्रं संपूर्णं. दुर्वा तामनाट्य. आता एक दोन पळी पाणी घाला त्या पायावरती, दोन पळ्या पाणी घाला. स्नानं समर्पयामि, महाअभिषेक स्नानं समर्पयामि. त्याच्यानंतर परत एकदा अक्षता घाला. नैवेद्यानार्थे अक्षतां समर्पयामि. महागणाधिपतये नमः. सर्वाणी सुरनायको. झाला. आता गंध लावा पाया. विलेपनार्थी चंदनम समर्पयामि. हळद पिंजर घाला. हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. दुर्वा घाला. दूर्वांकुरांश समर्पयामि. महागणाधिपतये पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. त्याच्यानंतर वस्त्र घाला. लाल वस्त्र पायावरती ठेवा. वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासवस्त्रं समर्पयामि. त्याच्यानंतर जानव्या घाला. फुल एक घाला, लाल फुल एक घाला. जानव्या सोडवू आता.
हं.
द्या इकडे सोडवते,
दे.
सोडवून घ्या. गोंधळूक देऊ नको. जानिया घाला आणि त्याच्यानंतर फुला घाला. पत्री बित्री काय असत ती नंतर तुम्ही घाला.
होय.
हा आता थांब नाही ना माका
हां.
होय.
म्हणून जाऊचा पुढे.
हां, घालते. हम्म.
असा घालायचा उजव्या, असा असा, हा बरोबर तसा घालायचा उजव्या बाजूला. ब्रह्मसूत्रं सोत्र्यं गृहाण परमेश्वर. ब्रह्मसूत्रं समर्पयामि.
बाहेर करा.
पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. आता विड्यावर एक पळी पाणी घाला. आता तो पंचामृत आणा, आता थंय ठेवा. आता दुधाचा भांडा आता पाटावर ठेवा आणि उजव्या हातात दोन दुर्वा घ्या, त्याचं नैवेद्य दाखवायचं.
दुर्वाईवर.
दोन दुर्वा घ्या. हा हरता घ्यायचे माते. हा फलेन परिदं जोम त्रैलोक्यं सहस्रां तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर इदं. जय देवा महाराजा स्वामी समर्था पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपती देवता. तर प्रतिवर्षाप्रमाणे दीपक परुळकर आणि समस्त परुळकर कुटुंब यांनी आपली सेवा केली. जी काय कळत नकळत चूक अपराध आहे ते क्षमा करा. त्यांना उत्तम आरोग्य प्रदान करा आणि याहीपेक्षा असत्वाने सेवा करून बरं करा. त्याचप्रमाणे धंद्या उद्योगात बरकत द्या, नोकरी धंद्यात यश संपादन करा आणि मंगल झाले असं निर्वाणीचा आशीर्वाद द्या आणि याहीपेक्षा असत्वाने बरं करा.
शुभ सकाळ मित्रांनो. तर आत्ता पूजा वगैरे सर्व झाले आणि आजचा पहिला दिवस आहे गणपतीचा. पूजा वगैरे झाली, भटजी वगैरे आलेले. तर आता बघूया पुढचं काय आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो, आपली सातेरी देवी आहे. हे बघा, पाया पडायला आलेला असंच वरती मंदिरात. आणि हे सगळे देव आहेत इकडे. हे बघा, आणि हे मंदिर आहे. मित्रांनो, आता मंदिरात जाऊन आलोय. आता आदेशकडे जाऊया, बघूया आदेशची तयारी झाली आहे का, गणपतीची पूजा वगैरे झाली आहे का बघूया. इकडे जाऊया आता. डेकचा तर आवाज येतोय त्यांच्या, बघूया आता तिकडे जाऊया. आणि सगळे आता जेवणाची तयारी चालू आहे घरी. आम्ही गेलेलो वरच्या मंदिरात, सातेरी मंदिरात. चाललं आता.
बरोबर आहे.
भाजी ही एक भाजी, हे वरण, वरण,
हे काय बनवते आणि हे काय आहे?
ही आमटी.
आमटी काळ्या वाटाण्याची,
हे काय काय बनवलं अजून?
आता हे वरण चालू आहे, फोडणीला घालते.
भोपळ्याची भाजी, भात बनवला, भात हा
ते तिकडे काय आहे? भोपळ्याची भाजी आणि भात आहे का?
भोपळ्याची
कोळंबी.
वरण तर झालंय का?
बघ बघ चांगलं.
वरण बनायला चालू केलं.
हा, आता वरण फोडणी द्यायची वरणाला का?
हम्म. इकडे बघ, त्या साईडला बघ. ही वहिनी आमची, दोन नंबर वहिनी.
हाय.
हे साधं वरण हा,
हम्म.
पाणी दे जरा.
तर
वस्त्र.
अच्छा, तुला बनवायला सांगितलं का?
नाही, मी बनवते मी दरवेळी.
ही आमची सर्वात लहान वहिनी, छोटी. काय बनवते मम्मी?
भेंडीची भाजी.
अच्छा, किती भाज्या?
पाच
कुठली कुठली बनवली आता? आतापर्यंत किती झाल्या?
आतापर्यंत दोन झाल्या.
इकडे बघ, अं, ही भेंडीची भाजी, भोपळ्याची भाजी, हा वरण बनवलं, काळ्या वाटाण्याची आमटी, भात,
हा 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 अच्छा, हा
मोदक,
आता मोदक.
हा
हा, आणि आता आपल्या मोठ्या आईकडे जा, आपल्या ओवऱ्यात तिकडे.
हा. हे काय बनवते?
टोमॅटो चिरते
हा, ही टमाटे भाजीला.
कशासाठी?
भेंडीसाठी.
भेंडी टमाटे.
हा, टमाटे घाला.
आमची आई आहे, मोठी आई.
काय
काय बनवते? भात झाला.
भात झाला, भाजी झाले, डाळ झाली.
ही वहिनी आमची
सून बोल
नाही, ती फक्त पीठच मळते, पण सगळं समोर घेऊन बसते, म्हणजे सगळं मी केलंय म्हणून दाखवायला.
केलंय म्हणून सांगायला.
मोदक बनवतात इकडे,
हे हे मोदक बनवतात. हे सारण बनवलेलं आहे वहिनीने, छान बनवलं, मला आवडलं.
वहिनीने बनवलंय.
असं बनवायचं असतं.
काय बोलते आता बोल.
हं? हे सारण आहे, म्हणजे गूळ बीळ टाकून बनवलेलं.
हम्म हम्म. हा
हा, आणि ते मोदक बनवते ही आमची वहिनी.
दे
हा, सर्वात लहान वहिनी.
तिने बनवलं, छान बनवलं. मोदक पण छान बनवते ती.
हा.
आम्हाला पण येतात, पण तेवढे भारी नाही जमत, पण त्यांना चांगलं जमतं.
काही
तिला पाती चांगली जमते.
ते हा हा.
तू तू नाही बनवत?
कच्चे.
वार्ता विघ्नाची नेहमी पूर्वी सर्वांगे सुंदर उडते कंठी जळके माळ मुक्ता.
मोरया मोरया. जे कारणी देव माझा पडा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे.
सकल जगाचा तारणहार तू.